जय आदिवासी. मी शिवम शरद बावारी. आज 5 दिवस झाले छत्रपती शिवाजी महाराज चौक जुन्नर या ठिकाणी सुकाळवेढे गावचे सरपंच आदरणीय श्री दत्ता ओगावरी हे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. उपोषणाच्या मागण्या एवढ्याच आहेत: सेंट्रल किचन बंद झालं पाहिजे, प्रकल्प अधिकारी जे देसाई आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे व जे काही आदिवासींची शासकीय आश्रमशाळांची आहे त्याची गुणवत्ता सुधारली पाहिजे. या तीन विषयांवरती दत्ता गावारी हे उपोषणाला बसलेले आहेत. सांगायचा मुद्दा असा की सोमतवाडी येथील आश्रमशाळेमध्ये मुलांच्या जेवणामध्ये आळ्या आढळल्या. तेथील मुख्याध्यापिकांनी प्रकल्प अधिकारी यांना अहवाल पाठवला की ज्या जेवणामध्ये आळ्या निघालेल्या आहेत म्हणून, आणि प्रकल्प अधिकारी यांनी अहवाल दिला की त्या आळ्या नसून राजम्याच्या धान्याला आलेला मोड आहे म्हणून. खरं तर राजम्याचा मोड आणि आळी न समजणार इतकाही आदिवासी समाज हा सुशिक्षित नाही असं नाही. ती आळी आहे हे एखादा एक वेडसर मुलगा किंवा वेडसर माणसं सुद्धा सांगू शकतात की ती आळी आहे. ते आळी आहे हे समजण्यासाठी कोणत्या शिक्षणाची गरज नाही. खरं तर त्या जो ह्यो खोटारडेपणा आणून किंवा हे जे प्रकरण आहे हे दाबण्याचा जे प्रयत्न करताय देसाई, या देसाईची खरं तर बदली झाली पाहिजे. खरं तर अशिक्षित हा देसाई आहे की त्याला आळी आणि राजम्याचा मोड याच्यातला फरक कळत नाही. आणि ह्याच गोष्टीसाठी दत्तात्रय गावारी हे 5 दिवस झालं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी, जुन्नर या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी पण आज 5 दिवस होऊन देखील आदिवासी विभाग कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही किंवा कुठल्याही प्रकारची विचारपूस करत नाही. खरं तर माझं ठाम मत आहे की ह्या गोष्टींवरती आदिवासींना कुठल्याही प्रकारचं उपोषण करायला लागलं नाही पाहिजे. आदिवासींवरती जर ही उपासमारीची वेळ येत असेल आणि आदिवासींनी जर स्वतःच्या मुलांच्या भविष्यासाठी जर उपोषण करायला लागत असेल तरी कुठेतरी चुकीचं आहे.
आदिवासीसाठी स्वतंत्र बजेट आहे, कोट्यवधी रुपयाचा निधी येत असतो.
बरोबर.
या सगळ्या बाबी काय फॉलो होत नाही?
खरं तर जी करप्ट जे व्यवस्था आहे ह्या गोष्टीमुळे आदिवासींना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळत नाही. खरं तर ही न्याय व्यवस्था, जे आदिवासी मंत्री आहेत अशोक उईके यांनी सुद्धा दबाव टाकला पाहिजे की बाबा आदिवासी विद्यार्थ्यांना आळ्यांचं जेवण, एक जुना काळ होता 20-30 वर्षापूर्वीचा, जे लोक त्या टायमाला इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हती, प्रिंट मीडियांचं एवढं संसाधन नव्हतं, त्या टायमाला ह्या गोष्टी दाबून राहत होत्या की बाबा तरी पण त्या लोकांनी तेव्हा त्या अन्याय अत्याचार सहन केले. पण आता सर्व गोष्टींची सोयीसुविधा आहे, तरी सुद्धा आता देखील आदिवासी विद्यार्थ्यांना आळ्यांचं जेवण खायला लागत असेल तर ही शोकांतिका आहे. आणि आदिवासी मंत्र्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे. आदिवासी मंत्र्यांनी अजून पण तोंडातनं एक शब्द सुद्धा काढला नाही की आदिवासी विद्यार्थ्यांना आळ्या खायला लागतात म्हणून. आणि मी ह्याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज पोलीस स्टेशन इथं आलो होतो. आज दिनांक आहे 13 ऑक्टोबर 2025. 2 दिवसामध्ये जर दत्ता गावरे यांनी जे ज्या मुद्द्यांवरती उपोषणाला बसले आहेत ते ते त्याच्यावरती कुठलाही निर्णय जर झाला नाही तर परवा दिनांक 15/10/2025 रोजी मी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी स्वतःवरती डिझेल पेट्रोल ओतून आत्मदहन करणार आहे. ह्याच गोष्टीचं पत्र देण्यासाठी, आत्मदहनाचं पत्र देण्यासाठी मी आज या जुन्नर पोलीस स्टेशनला आलो आहे.
आपण लोकशाही मार्गाने देखील आपण सगळ्या गोष्टी करू शकतो, पण एवढी तुमची भूमिका का असेल तुम्ही करताय?
आज 5 दिवस झाले आम्ही लोकशाही मार्गाने कायद्याच्या चौकटीत राहूनच लढत आहोत. तरी पण जर न्याय भेटत नसेल तर आज त्याचा हळूहळू काही जीव गेला 4-5 दिवस आणि माझा एकदा काय गेला, समाजासाठी जातोय, समाजासाठी आज पण मारायला तयार आहे, उद्या पण मारायला तयार आहे, करायचं ते समाजासाठीच.
एकीकडे दत्ताभाऊचं आंदोलन चालू आहे, काहींचं म्हणणं आहे का स्टंट करतात, काय नाही?
स्टंट कसा असेल? उदाहरणं, जिवंत उदाहरण, आळई तुम्हाला दिसते, आळईचा फोटो दाखवलाय, तिथं लावलेले आहेत सगळे. हा याचा अहवाल आहे, प्रकल्प अधिकाऱ्यांचा अहवाल आहे, मुख्याध्यापिकांचा अहवाल आहे. याच्यामध्ये स्टंट काय आहे? तुम्ही सरळ सरळ जो आरोप आहे तो आरोप दाबण्याचा प्रयत्न करताय प्रकल्प अधिकारी. याच्यात स्टंट काय? कुठल्या प्रकारचा स्टंट नाही. समाजासाठी लढतोय तो माणूस आणि आम्ही देखील समाज म्हणून त्यांच्या मागे खंबीरपणे उभे.